छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन श्री अभिजित पाटील व विठ्ठल प्रतिष्ठानच्या माध्यमातून शिवव्याख्यान मालेचे कासेगाव येथे आयोजन करण्यात आले होतं. या व्याख्यानमालेचे चौथे पुष्प प्रसिद्ध शिवव्याख्याते नितीन पाटील बानगुडे यांच्या व्याख्यानातून समर्पित करण्यात आलं. त्यांच्या अस्खलित वाणीतून शिवचरित्राचा धगधगता इतिहास ऐकताना डोळ्यात अश्रू आणि अंगावर शहारा अशी हजारो श्रोत्यांची स्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ नाव नसून आदर्श राज्यकारभारांचा महामंत्र आहे. राजा छत्रसाल असो किंवा राजा ओहम, छत्रपती शिवरायांकडून प्रेरणा घेतलेले असंख्य व्यक्तिमत्व भारतात आहेत. बलाढ्य मुघल सत्तेला पराभूतच नव्हे तर आपल्या गनिमी काव्यातून छत्रपतींनी अक्षरशः पळताभुई थोडी केली होती. हा सारा इतिहास सांगताना हजारो श्रोत्यांना त्यांनी खिळवून ठेवलं. शिवव्याख्यानमालेच्या आयोजनाचे पंढरपूरमध्ये सर्वत्र कौतुक होत आहे. व्याख्यानासाठी आलेल्या सर्व व्याख्यात्यांनी देखील श्री अभिजित आबा पाटील यांच्या कर्तृत्वाची आपल्या अनोख्या शैलीतून दखल घेतल्याचं व्याख्यानाच्या चारही दिवसात दिसून आलं. बंद पडलेला साखर कारखाना चालू करणे असो अथवा कोरोना काळातील ऑक्सिजन प्लांटच्या निर्मितीतून हजारो लोकांचे जीव वाचवण्याचं कार्य असो, अभिजित पाटील हे नेहमीच सर्वात पुढे राहिलेत, असे प्रतिपादन श्री बानगुडे यांनी केलंय. यावेळी भीमराव देशमुख मेजर, श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या व्हाईस चेअरमॅन प्रेमलताताई रोंगे, भारत आबा भुसे, पितांबर कापसे, माजी उपसरपंच औदुंबर निकम, सुखदेव भोसले, विठ्ठल कारखान्याचे संचालक सीताराम गवळी, संचालक सुरेश भुसे, चंद्रभागा कारखान्याचे संचालक जयनाना देशमुख, पद्मसिंग दादा देशमुख, अनिकेत देशमुख, शाहू देशमुख, माणिक गंगथंडे, जगदीश देशमुख, गणेश देशमुख, अण्णा कचकल, अनिकेत देशमुख, प्रदीप डुणे, भैया जाधव, भरत पाटील, मोहन ताड, बाळासो भिसे, दत्ता पांढरे, मोहन ताड, ऋषिकेश गवळी, फुगारे सर, दत्ता कुलबर्णे, बालाजी निकम, संतोष गंगथडे, महेंद्र कोळी, नितीन ताटे, नारायण शिंदे. या कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन सीताराम भुसे, रवींद्र देशमुख, नानासाहेब देशमुख, संजय गवळी सर, बाबूराव नवकटे, संकेत पैलवान, नितीन ताटे, विनायक भुसे यांनी यशस्वी नियोजन करून कार्यक्रम पार पाडला. Vitthal Jadhav, star Maharashtra news, Pandharpur.